आता दिलीपराव मोहिते पाटील बोलत होते तेव्हा इतके लोक जवळ बसून मला फोटो काढून घेत होते आणि मी पण त्यांना विचारत होतो धंदा पाणी त्याच्यातले बहुतेक जण म्हणले दादा आपले वेअर हाऊस आहे कुणाचे तीन लाख स्क्वेअर फीट कुणाचे दोन लाख आणि याच्यातनं तुम्ही दोन पैसे कमवता का कारवा चांगला व्यवसाय करा चांगला व्यवसायाच्या करता जिथं अडचणी येतील तिथं तुमच्या पाठीशी अजित पवार आणि हा दिलीप मोहिते पाटील उभा आहे काळजी करू नका पण मी दुपारी आता सगळ्या पोलीस प्रमुखांना बोलवलेलं आहे मला आल्यानंतर जरा वाईट बातमी माझ्या मायमौलींनी सांगितली संत ज्ञानेश्वर महाराजांना महाराजांची आळंदी प्रसिद्ध तिकडं देऊ तुकारो तुकाराम महाराजांच्या नावाने प्रसिद्ध आणि चुकीचे धंदे दोन नंबरचे धंदे तिथं ता चालत आहेत आळंदीमध्ये काही वेडेवाकडे प्रकार चालत आहेत एवढा मोठा माझा वारकरी समाज तिथं येतो आपण तिथं गेल्यानंतर समाधीचं दर्शन घेतल्याशिवाय तिथं नतमस्तक झाल्याशिवाय पुढे जात नाही आत्ताही मला सकाळी जायचं होतं पण दिलीपराव मला म्हणले परवा तुम्ही आला तेव्हा दोन तास लोकांना अडवलं म्हणजे अजित पवार व्ही आय पी म्हणून त्याला ट्रीटमेंट आणि दोन तास इतरांच्या दर्शन थांबवलं लोक नाराज होतात लोक म्हणता जायला ही कोण लागलं ला, काय शिंग बिंग फुटली काय ह्याच्याकरता दोन तास आम्ही थांबायचं त्याच्याकरता मी बाहेरूनच समाधीचं दर्शन घेतलं म्हणलं माझ्यामुळं इतर माझ्या वारकरी समाजातल्या किंवा भाविकांना भक्तांना दर्शनाला अडचण येऊ नये अशी माझी मनापासूनची इच्छा आणि त्या पद्धतीनं आपण सगळेजण वागतोय पण तिथं जे काही दोन नंबरचे धंदे चाललेले आहेत ते मी आज दुपारी सांगणार आहे नाही जर बंद झाले तर मी खरंच कुणाला तरी डिसमिस आता सोडणार नाही शेवटी मी पोलिसांना सांगितलं पोलिसांनो मला आता पुण्याच्या सीपीने सांगितलं मला सात पोलिस स्टेशन पाहिजे मी काल त्यांची सात पोलीस स्टेशन मंजूर केले सौभेनी सांगितलं इथल्या सीपीनी चार पोलीस स्टेशन पाहिजे चार पोलीस स्टेशन त्यांच्या हद्दीत मंजूर केली